चॅनलच्या दर्शकांना मला स्मार्ट रोबोटिक रोलेटर वा तर वृद्ध अंध व अपंगांचा जीवनसाथी या मुलीने, या विद्यार्थिनीने बनवलेला आहे आणि या त्यांचे वडील. तर मॅडम, तुम्ही आम्हाला तुमचं नाव, तुमचं शाळेचं नाव आणि गावाचं, जिल्ह्याचं नाव सांगा आणि याचं सर्व उद्दिष्ट वगैरे सर्व भूमिका स्पष्ट करा.
सर, मी श्रावणी सोमेश्वर ईश्वरशेटे, श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर येथून आले आहे आणि आता सध्या राजर्षी शाहू महाविद्यालय येथे शिकते. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्मार्ट रोबोटिक रोलॅटर. आपण पाहतो की केंद्र सरकारने अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे जन आरोग्य योजना. त्याबरोबरच तीन स्मार्ट इनिशिएटिव्ह आहेत, smart city, smart agriculture and smart medicine. तर स्मार्ट मेडिसिन या इनिशिएटिव्हच्या अंतर्गत मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. तर सर, आज आपण पाहतोय की ग्लोबल पॉप्युलेशन आहे सेव्हन पॉईंट एट बिलियन आणि त्याचे टेन पर्सेंट सध्या ओल्ड एज पीपल्स आहेत आणि डब्ल्यू एच च्या एस्टिमेशन नुसार टू थाउजंड फिफ्टी पर्यंत ट्वेंटी टू पर्सेंट पर्यंत जाऊ शकतं. तर सर, आजकाल आपण पाहतोय की आई वडील, हा सर,
हा रोबोट आहे. येस, रोबोट. आणि आता मला बरेच रोबोट दिसत आहे, त्याच्यामध्ये सेन्सरचं प्रमाण वाढलेलं दिसतं. सेन्सर सेन्सरनं आपल्याला त्याची जाणीव होते, ठीक आहे.
ठीक
तर हा रोबोट त्यांना वापरायचा आहे. तर हा रोबोट कसा वापरायचा आणि याच्यात काय काय तुम्ही यूज केलेला आहे, त्याचा खर्च, त्यांचे बेनिफिट हे.
ठीक आहे सर. तर आजकाल आपण पाहतोय की वय जसं जसं वाढतंय तसं आधाराची गरज भासते आई वडिलांना. पण मेन प्रॉब्लेम हा आहे की त्यांचे मुलं त्यांच्या जवळ नसतात, म्हणजे विदेशात किंवा इतर शहरामध्ये शिकतात, मग त्यांना एकलकोंड आयुष्य जगावं लागतं. अगदी त्याचप्रमाणे अपंग आणि अंध व्यक्तींना सुद्धा त्यांचं स्वातंत्र्य गमवून जगावं लागतं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा दुसऱ्यांवरती डिपेंडंट राहावं लागतं. तर या प्रॉब्लेम वरती एक बेस्ट सोल्युशन म्हणजे स्मार्ट रोबोटिक रोलॅटर आहे. या रोबोटिक रोलॅटरची इन्स्पिरेशन मला माझ्या आजी आजोबांपासून भेटली. म्हणजे माझ्या आजोबांना दिसत नव्हतं, त्यांना दृष्टीदोष होता आणि माझ्या आजीला चालता येत नाही आणि त्याबरोबरच त्यांची जी मुलं आहेत ते त्यांच्या जवळ राहत नाहीत, म्हणजेच एकूणच त्यांना दररोजचं आयुष्य जगणं सुद्धा खूप कठीण आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. तर त्यांची हीच समस्या मला मुळातून नष्ट करण्यासाठी स्मार्ट रोबोटिक रोलॅटर हे डिझाईन केलेलं आहे मी. तर सर, आपण पाहतोय की वय वाढेल तसं तसं अनेक आजार उद्भवतात, म्हणजे मोबिलिटी डिसऑर्डर्स येतात, पॅरालिसिस असेल, पार्किन्सन्स डिसीज असेल किंवा ऑस्टिओआर्थरायटिस, गेट डिसऑर्डर्स. तर यावरती बेस्ट सोल्युशन म्हणून रोबोटिक रोलॅटर. यावरती सोल्युशन काढण्यासाठी सगळेजण वॉकर्स, व्हीलचेअर्स यूज करतात. पण वॉकर्स यूज करताना आपल्याला त्यांना उचलून ठेवावं लागतं किंवा स्टेअर क्लाइंब करू शकत नाही. व्हीलचेअर यूज करताना कोणीतरी मागून ढकलावं लागतं किंवा स्वतःहून हँडलने फिरवून आपल्याला स्वतःची गरज भागवावी लागते.
म्हणजे ही व्हीलचेअर आहे.
पण हा हा वॉकर प्लस व्हीलचेअर.
This is wheelchair. आणि व्हीलचेअर मध्ये मग बाकीचे सर्व इन्स्ट्रुमेंट तुम्ही लावलेले आहेत.
हो सर.
तर आता हे काय आहे? What is this?
हे अनालॉग जॉयस्टिक आहे, म्हणजे ऑटोमॅटिक व्हीलचेअर चालवण्यासाठीचे हे बटन आहे.
म्हणजे याला बटन दाबलं की व्हीलचेअर चालू लागते.
हो.
आणि हे
हे सर्किट पूर्ण सिस्टीम आहे ज्यामध्ये मी कोडिंग, प्रोग्रामिंग वगैरे केलेली आहे. बॅटरीज वगैरे सगळे जे काही सेन्सर्स वगैरे आहेत ते त्यामध्ये बसवलेलं ते पूर्ण सर्किट आहे सर. त्यानंतर हे I R sensors आहेत, हे एस ओ एस मेसेजिंगचं बटन आहे. तर मी डीप मध्ये फंक्शन त्याचे सांगते. आपण वॉकर लिफ्ट करून ठेवतो, व्हीलचेअर मागून ढकलतो, तर इथे तसं करण्याची गरज नाही. वॉकर प्लस व्हीलचेअर आपण दोन्हींना एकदाच यूज करू शकतो. म्हणजे जेव्हा वॉकर मोड मध्ये असेल तेव्हा ही सीट या पोझिशन मध्ये असेल आणि उचलायची गरज नाही, कारण हे जे कास्टर दिलं आहे ते थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये रोटेट होते, त्यामुळे याला, याला आपण स्लाइड करत नेऊ शकतो.
चाक आहे.
हे झालं वॉकर. त्यानंतर व्हीलचेअर, म्हणजे व्हीलचेअर म्हणून जेव्हा यूज करायचं, म्हणजे व्यक्ती वॉकर वापरू शकत नाही, चालू शकत नाही किंवा वॉकर वापरत वापरत त्याला थकवा आलाय, तर व्हीलचेअर यूज करू शकतो तो. मग प्रेशर जेव्हा यावरती बसेल तो त्यावेळेस इथे एक मोड स्विच लावलेला आहे, या मोड स्विच वरती प्रेशर बसेल. प्रेशर साठी मी सध्या मोबाईल ठेवते.
येस.
मग प्रेशर बसल्यानंतर ही जी अनालॉग जॉयस्टिक आहे ही जॉयस्टिक ऑटोमॅटिक ऑपरेट होईल. यावरती आपण left, right, front and back असे चार कमांड दिलेले आहेत. मग हे बटन स्विच केल्यानंतर हे ऍडजस्टेबल आहे, म्हणजे आपण जिथे बसलो तिथे वापरू शकतो. मग यानुसार हे आपण चालवू शकतो. म्हणजे बॅकची कमांड दिली की बॅक येणार, फ्रंटची कमांड दिली की फ्रंट, त्यानंतर लेफ्ट, लेफ्ट, राईट सगळीकडे हे मूव्ह करू शकेल. त्यानंतर सर यामध्ये एस ओ एस मेसेजिंगचं बटन दिलेलं आहे. म्हणजे एखादी वापरणारी व्यक्ती जर इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये असेल, तिला मदतीची गरज असेल, तर ती हे एस ओ एस चे बटन दाबेल आणि हे बटन दाबल्यानंतर तिच्या पण लक्षात येईल बझरच्या द्वारे की माझा मेसेज पोहोचलाय. आणि जे कॉन्टॅक्ट ऍडेड आहेत किंवा आजूबाजूला जे काही लोक आहेत त्यांच्या मोबाईल वरती एक असा मेसेज जाईल ज्यामध्ये I need your help असं लिहिलेलं असेल आणि लोकेशनचे कोऑर्डिनेट्स असतील, ज्यावरून लगेच लोकेशन ट्रेस करून आपण त्यांना मदत पोहोचवू शकतो. त्यानंतर I R सेन्सरचा यूज मी केलेला आहे, म्हणजे हे स्पेशली अंध व्यक्तींना उपयोगात येईल. म्हणजे अंध व्यक्ती पाहू शकत नाहीत की कुठून कोणतं वाहन येतंय, काय अडचण आहे, तर जेव्हा केव्हा याच्या समोर वाहन येईल ते ठरलेल्या डिस्टन्स वरती डिटेक्ट करेल आणि एक बझर वाजेल, ज्यामुळे त्या अंध व्यक्तीला अलर्ट भेटेल की एखादं वाहन या साईडने आलंय आणि मला त्या साईडने फिरवायची गरज आहे, तर त्यानुसार तो ऍक्शन घेईल आणि होणारा अपघात टळू शकेल.
आता छोट्या छोट्या गोष्टी आणण्यासाठी अं, बाहेर जावं लागतं, जसं की किराणा आणायचा, मेडिसिन्स आणायच्या, रुटीन चेकअपसाठी जायचंय, मग तेव्हा कसं करणार? तर फक्त यावरती बसून अं, या ऑटोमॅटिक जॉयस्टिकच्या द्वारे ते जाऊ शकतं. आजकाल आपण पाहतोय की अमेझॉन, फ्लिपकार्ट वरती जे काही कुरिअर्स आहेत ते माणसं पोहोचवत नाहीत बाहेर देशामध्ये, ड्रोनद्वारे त्या कुरिअर्सची सप्लाय केली जाते. तर अगदी त्याचप्रमाणे अं, यामध्ये जो जीपीएस आहे त्यामध्ये जर आपण लोकेशन फिक्स केलं आणि या रोबोटला कमांड दिली की मला या ठिकाणी जायचंय, तिथून हे हे सामान आणायचंय, फक्त या रोबोटला कमांड दिली तर आपोआप हा रोबोट त्या लोकेशनला जाईल, जे हवं ते तुमचं सामान घेऊन वापस तुमच्या ठिकाणी येईल. यामध्ये सेल्फ पार्किंगची सिस्टीम आहे, म्हणजे सगळं काम संपल्यानंतर अं, जेव्हा अं, गरज नसेल या रोबोटची तेव्हा हे आपापल्या ठिकाणी जाऊन पार्क होईल. अं, त्यानंतर जिओ फेन्सिंग हे जे कन्सेप्ट आहे, तर या जिओ फेन्सिंग कन्सेप्टनुसार हे रोबोट वर्क करेल. त्यानंतर अं, वृद्धांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे रुटीन चेकअप, टॅबलेट टायमिंग वगैरे. तर अ, एखादा टायमर बसवून त्यामध्ये आपण तेही मॉडिफिकेशन करू शकतो. म्हणजे रुटीन चेकअपचा टाइम झाला तर त्या वृद्धांना किंवा त्या अपंगांना अ, एक मेसेज अलर्ट भेटत जाईल, ज्यानुसार रुटीन चेकअप फॉलो करतील.